नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एकदम साध्या पद्धतीने फोल्डिंगची पिशवी बनवूयात. पिशवी शिवण्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे. याची उंची सोळा इंच आणि रुंदी तेरा इंच अशी आहे. ही पिशवी शिवण्यासाठी मी दोन मेन पीस आणि दोन अस्तरसाठी लागणारे पीस कट करून घेतलेले आहेत. चारही पीस मी सोळा बाय तेरा इंचाचे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला पिशवी लहान मोठी आकाराची शिवायची असल्यास त्याप्रमाणे तुम्ही लांबी रुंदीमध्ये बदल करून घेऊ शकता. बाकीचे तिन्ही पीस आपण बाजूला ठेवून घेऊ आणि त्यातला एक पीस घेऊन त्याचा मध्यभाग काढून घेऊ. हे बघा, मी मध्यभागाला असं मार्क केलेला आहे. मध्यभागापासून एका बाजूला अडीच इंचाने मार्क करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूलाही अडीच इंचाने मार्क करून घेऊ. पिशवीला हँडल तयार करण्यासाठी लांबी पंचवीस इंच आणि रुंदी तीन इंच असे दोन पीस मी कट करून घेतलेले आहेत. एकावर एक कापड दुमडून बेल्ट तयार करून घेऊया. हा बघा, एक मी बेल्ट तयार करून घेतलेला आहे. असाच बेल्ट मी अजून एक तयार करून घेते. असे दोन बेल्ट मी तयार करून घेतलेले आहेत. पिशवीवर केलेल्या मार्कवर हँडल दोन्ही बाजूने ठेवून व्यवस्थित टीप मारून घेऊयात. दोन्ही हँडलला टीप मारून घेतलेली आहे. आता त्याच्यावर आपण अस्तरचे कापड अंथरून घेऊयात आणि सरळ टीप मारून घेऊया. हे बघा, आपली टीप मारून झालेली आहे. आता कापड दुमडून घेऊन त्याच्यावर दाब टीप मारून घेऊयात. अस्तरचं कापड खाली दुमडून व्यवस्थित दाब टीप मारून घेत आहोत. एका बाजूने टीप मारून झालेली आहे. याचप्रमाणे आपण तिन्ही बाजूंनाही शिलाई मारून घेऊया. तिन्ही बाजूला आपली शिलाई मारून झालेली आहे.
हा बघा, पिशवीचा हँडलसुद्धा मजबूत तयार झालेला आहे. याच्यावर तीन टिपा मारल्यामुळे हँडल व्यवस्थित पॅक झालेला आहे. सेम असाच दुसरा पीसही मी हँडल लावून तयार करून घेत आहे. यालाही चारही बाजूने टिपा मारून झालेले आहेत. हे दोन्ही तयार केलेले पीस बाजूला ठेवून देऊ. पिशवीला पॉकेट बनवण्यासाठी इथे मी दोन पीस घेतलेले आहेत. हे दोन्ही पीस मी वेगळ्या कलरचे आणि डिझाईनचे घेतलेले आहेत. तुम्ही पॉकेटसाठी तोच कलर किंवा वेगळा कलरही घेऊ शकता. असे दोन पीस मी एकमेकावर अंथरून घेतलेले आहेत. त्याची उंची अकरा सेंटीमीटर आणि रुंदी साडेपाच सेंटीमीटर घेतलेली आहे. हे दोन्ही पीस दुमडून घेऊन त्याला आता आपण राऊंड शेप देऊन घेऊयात. पीस राऊंड कट करून घेतल्यानंतर थोडा गॅप सोडून घेऊन चारही बाजूने टीप मारून घेऊयात. इथे गॅप ठेवण्यासाठी आपण मार्क करून घेऊया. हे बघा, सगळीकडे टीप मारून झालेली आहे. या पॉकेटला सरळ करून घेण्याआधी आपण छोटे छोटे कट देऊन घेऊ, म्हणजे याचा शेप व्यवस्थित येईल. हे बघा, अशा प्रकारे आपण छोटे छोटे कट देऊन घेऊयात. कट देत असताना शिलाई कट होणार नाही याकडे लक्ष द्या. कट देऊन झालेले आहेत. इथे आपण थोडा स्पेस ठेवला होता, त्यामधून पॉकेट सरळ करून घेऊयात. व्यवस्थित कॉर्नर काढून घेऊ. आता याला आपण सर्वच बाजूने टीप मारून घेऊयात. हा बेस आता तयार झालेला आहे. पुढे आपण पिशवीला जॉईंट करून घेऊयात. पिशवीची कोणतीही एक बाजू घेऊयात. पिशवी आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. याप्रमाणे आपण पिशवीचा मध्यभाग काढून घेत आहोत. पिशवीच्या मध्यभागी मार्क करून घेतलेले आहे. तिथून दोन इंचावर मार्क करून घेऊयात. त्यानंतर त्याच्या पुढे आठ इंचावर मार्क करून घेऊयात.
त्यानंतर पॉकेटचा पीस घेऊन त्याचाही आपण सेंटर पॉईंट काढून घेऊयात आणि पिशवीवर असा दोन इंचावर कपडा ठेवून घेऊया. कपडा ठेवून घेतल्यावर तिथून पुढे आठ इंचावर त्या कपड्यावर मार्क करून घेऊयात. पॉकेटच्या तीनही बाजूंना टीप मारून घेऊया. पुढची बाजू ओपनच ठेवायची आहे. अशा तिन्ही बाजूंना आपण टीप मारून घेत आहोत. यानंतर पिशवीचा दुसरा पीस घेऊन एकावर एक ठेवून आपण तिन्ही कडा शिवून घेणार आहोत. याप्रमाणे पिशवीच्या तिन्ही कडा शिवून झालेल्या आहेत. पिशवीच्या कडा व्यवस्थित बाहेर काढून घेऊयात आणि यानंतर पुन्हा पिशवीच्या तिन्ही कडांना शिलाई मारून घेऊयात, म्हणजे अस्तरचे धागे बाहेर निघणार नाहीत. टीप मारून झालेली आहे. यानंतर पिशवीला फोल्ड करून घेऊयात. फोल्ड करून घेतल्यानंतर ज्या ठिकाणी वेलक्रो लावायचा आहे त्या ठिकाणी मार्क करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली पिशवी फोल्ड झालेली आहे. इथे आपण वेलक्रो लावून घेणार आहोत. तिथे असा मार्क केलेला आहे. इथे वेलक्रो ठेवून आपण चारही कडांना शिवून घेऊयात. वेलक्रोच्या चारही बाजूंना डबल टिप देऊन घ्या. जिथे पॉकेटच्या दुसऱ्या बाजूला मार्क केलेला आहे तिथे मी दुसरा वेलक्रो लावून घेत आहे.
हे पहा, वेलक्रो लावून झालेला आहे. चारही बाजूंना डबल टीप दिलेली आहे. यानंतर आपण पिशवी फोल्ड करून बघूया. पिशवीची पॉकेटची बाजू खाली करून अशी वरती पिशवी एकावर एक दुमडून फोल्ड करून घेऊया. ही अशी आपली फोल्डिंगची पिशवी तयार झालेली आहे. इथे पॉकेटवर शोभेचे बटन सुद्धा तुम्ही लावू शकता. मी सिंपलच पॉकेट ठेवलेलं आहे. ही अशी साधी सोपी फोल्डिंगची पिशवी तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही पिशवी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.